हॅलो, आपला चेहरा जर आकर्षक तुकतुकीत दिसावा असं आपल्याला वाटत असेल तर आपल्या चेहऱ्याला व्हिटॅमिन सी मिळणं खूपच गरजेचं आहे. आणि जर तुम्ही बाजारात कोणताही प्रोडक्ट परचेस करायला गेलात ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, ते प्रॉडक्ट्स खूपच महागडे असतात, आपल्या खिशालाही ते परवडत नाही. मग घरच्या घरी चेहऱ्यावरील पिगमेंटेशन, काळे डाग, वांगाचे डाग घालून चेहरा अगदी नितळ गोरा करण्यासाठी काय करता येईल, चेहऱ्याला व्हिटॅमिन सी कसं देता येईल ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उपाय खूपच सोपा आहे. यासाठी आपल्याला एक लालबुंद टोमॅटो मस्त किसणीच्या सहाय्याने किसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं घ्यायचं आहे फ्रेश कर्ड म्हणजेच दही, आणि हे दही थोडंसं आंबट असलं तरीही चालेल. इथे साधारणतः चार चमचे दही मी घेतलेलं आहे. दह्याची कन्सिस्टन्सी अशीच असावी, साधारण घट्ट. आता जे किसलेलं टोमॅटो आहे ते आपल्याला दोन चमचे यामध्ये घालायचं आहे. टोमॅटो काय करतं, तुमच्या चेहऱ्यावर जी डेड स्किन आलेली आहे ती पूर्णपणे घालवण्याचं काम करतं, त्यामुळे तुमच्या चेहऱ्याला चमकही येते आणि जे काळे डाग असतात त्याची जी फर्स्ट लेअर आहे तीही निघून जाते. आणि दह्यामध्ये स्किन एक्सफोलिएट करण्याच्या प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे तुमची त्वचा अगदी खोलवर जाऊन स्वच्छ होते आणि तुमचा चेहरा जो आहे तो नॅचरली मॉइश्चरायझ होतो आणि आपली जी कोरडी पडलेली त्वचा आहे त्याला ओलावाही मिळतो. आता तिसरी गोष्ट मी यामध्ये ॲड करणार आहे ती म्हणजे अर्धा चमचा हळद. हळदमुळे तुमचा स्किन टोन जो आहे तो ब्राईट होण्यास मदत होईल आणि पिंपल्समुळे आलेले जे काळे डाग आहेत तेही पूर्णतः निघून जातील. तुम्ही विश्वास ठेवा, हा फेस पॅक एकदा चेहऱ्याला लावून पहा, अगदी जादू झाल्याचा तुम्हाला अनुभव येईल. आता शेवटची स्टेप आपल्याला काय करायचं आहे, चेहरा स्वच्छ धुवून घ्या. हे हा जो फेस पॅक आहे तो लावण्यापूर्वी आपला चेहरा स्वच्छ असायलाच हवा, नाहीतर जी डर्ट आहे चेहऱ्यावर आधीची धूळ ती पुन्हा चेहऱ्यामध्ये जाते. आणि चेहऱ्याचं मस्त सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करा. हा पॅक लावल्यानंतर अगदी पाच ते सहा मिनटं मसाज करून घ्या आणि मग त्यानंतर आठ ते नऊ मिनटं पॅक चेहऱ्यावर तसंच ठेवायचा आणि मग चेहरा धुतला तरीही चालेल. अगदी दहा मिनटाच्या आतच तुम्हाला चेहऱ्यात फरक जाणवेल. आणि तुमच्या चेहऱ्यावर जर जास्त डार्क सर्कल्स, पिगमेंटेशन, वांग असतील तर तुम्ही हा उपाय आठवड्यातून दोन तीन वेळा रिपीट करा. तुम्हाला पहिल्या वापरातच याचा फायदा होणार आहे की नाही. मग सोपा घरगुती उपाय, याने तुमचे पैसेही वाचतील आणि तुमचा चेहरा नैसर्गिकरित्या गोरापान होईल आणि तोही अगदी डागविरहित. उपाय खूपच सोपा आहे, एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायला विसरू नका.